जय छत्रपती शिवराय. तर मंडळी, आजपर्यंत मी खूप असे मोठे मोठे शोरूम, मोठे मोठे शॉप्स, ब्रँड्स सर्वांचे व्हिडिओ बनवलेले आहेत, तुम्हाला माहिती आहे. पण आज मी हा खास व्हिडिओ बनवलेला आहे. मला हा व्हिडिओ बनवायचा होता, जो की हा स्ट्रीट शॉपिंगचा तुम्हाला दिसतोय ना तो.
सेट आहे.
असे आहेत का पाचशेला दोन?
हे सेट आहेत ते पाचशे रुपयाला. ते कॉटनचा सेट आहे बघा, तीनशे रुपयाला आहे. असे आहेत बघा पाचशेला दोन नायराचे आहेत.
हां, हे पाचशेला दोन आहेत खाली.
हे बघा, हे नायराचं तीनशेला आहे. हे आहेत बघा असे पाचशेला दोन आहेत हे.
ओके, पाचशेला दोन.
पाचशेला दोन आहे. असे आहेत बघा, फ्री साईजमध्ये पण आहे. शॉर्टमध्ये हे फ्री साईजमध्ये आहे बघा, ट्रिपल एक्सेलमध्ये.
हे कितीचे?
हा तीनशे रुपयाला.
तीनशे रुपये. ट्रिपल एक्सेल.
हो, घेरात पण आहे. साईज कुठं मिळत नाही आहे.
बापरे, केवढे मोठे आहेत. <laughs> फाय एक्सेल आहे, थ्री एक्सेल आहे.
असे वन पीस पण आहेत बघा.
हा कितीचे?
हा पाचशेचा आहे, चारशे रुपयाला. हे कलर आहे बघा, ब्ल्यू कलर लावला आहे.
अरे वा, तो ब्ल्यू का चारशेला.
हे सेट आहेत बघा असे. ड्रेस आहे पूर्ण. टॉप आहे हा. पॅन्ट आहे, पाचशेचा आहे.
पॅन्ट आणि टॉप
नायराचा टॉप आहे.
नायराचा कितीला म्हटलं हा?
पाचशे रुपयाचा आहे, साडेचारशेला देतो.
साडेचारशेला.
आता हे नवीन आल्यात बघा असे लखनवीमध्ये. यात कलर आहेत.
लखनवी कपडे भारी आहेत बरं का तुमच्याकडं. हा कितीचा म्हटला तुम्ही?
अडीचशे रुपयाला.
अडीचशेला. अरे वा, डेली यूजसाठी खूप भारी आहेत.
कलर आहेत बघा. हो,
मस्तच पीस आहेत तुमचे. महाद्वार रोड.
रेडीमेड ब्लाऊज आहेत बघा.
हां, आणि रेडीमेड ब्लाऊज हे जरा काहीतरी वेगळंच आहे. केवढा मोठा ब्लाऊज आहे,
फॅन्सीमध्ये आहे ते. बटरफ्लाय.
बटरफ्लाय. हा कितीचा आहे?
चारशेचा आहे, कमी करून देऊ. बघा असं बलून स्लीवमध्ये.
Daily wear.
एवढं सपलं ते काय आता.
हे तीनशे साडेतीनशे. तर मंडळी, कोल्हापूरला महाद्वार रोडला गेलात की नक्की इथे भेट द्या. Street Shopping जरी असलं तरी कपडे खूप चांगल्या पद्धतीचे आहेत आणि त्याचं म्हणजे जे काही डिझायनिंग आहे, शिलाई आहे ती उत्तम आहे. बिनधास्त खरेदी करा. धन्यवाद.